विधानसभेच्या पहिल्याच दिवशी आपण बघू शकता हटावच्या साठी जे आहे विरोधकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक मोर्चा आणलेला आहे बघू शकता हे थेट दृश्य जे आहे नाशिकच्या विधान भवन मंडळामधून आम्ही तुम्हाला दाखवत आहोत डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून दाखवत आहोत आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात जे आहे विरोधक आमदार जे आहे आक्रमक झालेले आहे अंबादास दानवे आहे वडेट्टीवार साहेब

सदलाच्या आतमध्ये सुद्धा इवेल सुद्धा या ठिकाणी आपल्याला घासताना दिसणार आहे तर नक्कीच हे सगळे आज पहिल्याच दिवशी विरोधक आहे ई एम वरून आक्रमक झालेले आणि बॅलेट पेपरवर नेऊन सुद्धा आजच पहिल्या दिवशी त्यांनी मागणी केलेली आहे अरे ईव्हीएम हटा ईव्हीएम हटा

नमस्ते भारत आपण बघत आहात डब्ल्यू एस न्यूज मी विजय खवसे आज हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि आज थेट मी विधानभवनातून ही माहिती तुम्हाला देतो आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे विपक्षाचे नेते जे आहे ई व्ही एमची प्रतिकृती घेऊन या विधान भवनात आलेले आहे आणि ई व्ही एम हटाव अशा घोषणा देत या ठिकाणी आलेली आहे शिवसेनेचे अंबादास दानवे या ठिकाणी सुद्धा आलेले आहे आणि तिन्ही पक्षाचे या ठिकाणी जे नेते आहेत ईव्हीएमची प्रतिकृती घेऊन या ठिकाणी आलेल्या आहे आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी ईव्ही एमच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन होताना दिसत आहे दिवस पहिला आहे अधिवेशनाचा फक्त सहा दिवसाचं म्हणजे एका आठवड्याचं अधिवेशन आहे या सहा दिवसामध्ये काय प्रश्न सुटणार हे तर सहाव्या दिवशी आपल्याला माहीतच पड पण मात्र पहिल्याच दिवशी जी आहे विरोधकांनी जी विधानसभेच्या पायरीवर जे आहे ईव्हीएम हटावाच एक आंदोलन केलेलं आहे आपण बघू शकता की महाराष्ट्रामध्ये नुकतंच महायुती सरकार आलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस जे आहे ते मुख्यमंत्री झालेले आहे पण मात्र एकंदरीतच जे आहे या निवडणुकीवर विरोधकांचा एक संशय आहे त्यामुळं येणारी जी निवडणूक आहे ते बॅलेट पेपरवर घ्यावं यासाठी संपूर्ण विरोधक जे आहे सध्या पहिल्याच दिवशी जो आहे आक्रमक झालेला आहे पायऱ्यावर आहे विधानसभेच्या पायऱ्यावर आक्रमक झालेला आहे पण आता आता आतमध्ये सुद्धा ईव्हीएम विरोधात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विरोध दर्शवला जाणार आहे मोठ्या प्रमाणात बघू शकता या ठिकाणी आपल्याला अधिवेशन अधिवेशनामध्ये पायऱ्यावर आंदोलन होताना दिसत आहे जितेंद्र आव्हाड सुद्धा आहे अंबादास दानवे सुद्धा या ठिकाणी आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन आपल्याला होताना दिसत आहे ईव्हीएम विरोधी हे आंदोलन आपल्याला थेट विधान भवनात जे आहे पहिल्यांदा दिसत आहे कालच जे आहे युएम अगेन्स्ट माध्यमातून आंदोलन झालं आहे नाना भाऊ सुद्धा आलेले आहे नाना भाऊ आंदोलन झालं नाना काय सांगा आंदोलनात आले काय काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले हे सुद्धा या आंदोलनात जे आहे सहभागी झालेले आहे आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन होताना म्हणजे विधानसभेच्या पायऱ्यावर जे आहे ईव्हीएम ची प्रतिकूर्ती घेऊन जे आहे आंदोलन होत आहे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय द्या असं सुद्धा या ठिकाणी आलेले आहे बघू शकता म्हणजे विरोधक जे आहे सगळे आमदार जे आहे या ठिकाणी आलेले आहेत अं ची प्रतिकृती घेऊन ते या ठिकाणी आपल्याला दिसत आहे नक्कीच आपण काही आमदार आहे त्यांच्या सोबत सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता ईव्हीएमचा सोश या ठिकाणी विधान भवनाच्या पायरीवर आपल्याला सुरुवातीला दिसून येत आहे काँग्रेसचे आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहे शिवसेनेचे आमदार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे या ठिकाणी बघू शकता हे सगळे आमदार जे आहे पहिल्याच दिवशी जे आहे आज जो आहे ईव्हीएमच्या विरोधात जो आहे आक्रमकता जी आहे विरोधकांची या ठिकाणी दिसत आहे विरोधी पक्ष नेता जरी नसला पण मात्र या ठिकाणी आंदोलन मोठ्या प्रमाणात होतांनी आपल्याला दिसून येतं हे आपण बघू शकता या ठिकाणी आपण काही आमदारांना विचारण्याचा प्रयत्न करूया तर नक्कीच काही आमदारांना सुद्धा विचारणा करूया एक मिळत नक्कीच सर काय सांगत आंदोलन सुरू विरोधात आंदोलन सुरू आहे महाराष्ट्रात जे इलेक्शन झाले ते इलेक्ट्रॉनिक पेपरवर होण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आम्ही पायऱ्यावरती उभा आहोत नक्कीच बॅलेट पेपरवर जे आहे ते निवडणूक घेण्यात यावी अशी मागणी जी आहे या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे तर वरुण सरदेसाई आहे युवा आमदार ते सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेले आहे पण एकंदरीतच जे आहे आजचा पहिला दिवस आहे आणि पहिला दिवस आहे ई व्ही एमच्या प्रश्नावर या पायऱ्यावर आपल्याला गाजतानी दिसणार दिसत आहे आणि आता सदन मध्ये सुद्धा हा ई व्ही एमचा प्रश्न विरोधक नक्कीच मांडणार आजच्या या प्रकरणावरून आपल्याला दिसून येत आहेत तर विधानभवनातून थेट जे जे लाईव्ह दृश्य जे आहे तुम्हाला बघायला मिळणार आहे तोपर्यंत तुम्ही डब्ल्यू एस न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका धन्यवाद नमस्कार